रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दूरध्वनीवरून अलास्का भेटीचा सविस्तर वृत्तांत केला सादर. चर्चेतून शांतता प्रस्थापित करण्याचा भारताचा पुनरुच्चार. राज्याच्या बहुतांश भागात आज दमदार पाऊस. नांदेड जिल्ह्यात मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश पावसामुळे पूरस्थिती. अनेक लोकांची सुखरूप सुटका. मदत आणि बचाव कार्य सुरू. मुंबईसह ठाणे आणि कोकणातही रात्रीपासून पावसाची झड. मुंबई ठाण्यात जनजीवन विस्कळीत. कोकणात नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. येत्या 2 दिवसांसाठी मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर तसंच पुणे आणि सातारा घाट भागाला आज रेड अलर्ट. मुंबई परिसरात पुढच्या 3-4 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा. राज्यात 4 लाख हेक्टरवरची पिकं पावसामुळे बाधित. तातडीने पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आढावा बैठकीत निर्देश. लोकसभेत अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मंजूर. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार मुंबईत दाखल. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत तलवारीच्या प्रदर्शनाचं उद्घाटन. आणि भारताच्या देविका सिहागने पटकावलं मलेशिया आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. अंतिम फेरीत.